नमस्कार मंडळी, रेशमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी oil free छोले आहेत. एक थेंबही तेलाचा न घालता अगदी दाटसर आणि रुचकर रेसिपी. डाएट करणाऱ्यांना वाटणारही नाही नुसते उकडलेले आपण छोले खातो आहे. चला तर मग पाहूयात रेसिपी. तर मी एक छोटा कांदा कट करून घेतलेला आहे. याच्यामध्ये एक मोठा लालसर आकाराचा टोमॅटो, अर्धा इंच आलं, 10 ते 12 लसूण पाकळ्या असं वाटून घेतलेलं आहे. खड्या मसाल्यांमध्ये एक तेजपत्ता, दालचिनी, 2 लवंगा आणि 2 मिरी आहेत. आता हे बाजूला ठेवूयात. छोले घेतलेले आहेत. 1 कप छोले रात्रभर भिजवून घेतलेले आहेत. चला तर मग आता आपण छोलेमध्ये घालण्यासाठी खडे मसाले असे छोलेमध्ये खाताना आले की चांगले वाटत नाहीत, म्हणून एक पोटली बनवून घेऊयात. आता जे आपण खडे मसाले घेतले होते, तेजपत्ता, दालचिनी, मिरी आणि लवंग आणि एक छोटा चमचा ह्याचा चहा पावडरीचा आहे, असं घेऊन मस्त अशी पोटली बनवून घेणार आहोत. याची पोटली आपली अगदी घट्टसर चांगली बांधून घ्यायची, जेणेकरून आपली चहा पावडर छोलेमध्ये मिक्स होणार नाही. अशी कपडा कमी पडत होता म्हणून वरून मोठा कपडा घेऊन मी छान पोटली बांधून घेतलेली आहे. आता कुकर घेऊन त्याच्यामध्ये छोले घालून घ्यायचे. याच्यामध्ये 2 ते 3 ग्लास छोलेच्या वरती येईल इतकं पाणी आपण ॲड करून घ्यायचं. आता इथे मी 2 ग्लास पाणी घालते. नंतर आपण टोमॅटोची प्युरी केलेली आहे त्या भांड्यामध्ये पाणी घालून 1 ग्लास नंतर ॲड करणार आहोत. आता ही टोमॅटोची प्युरी याच्यामध्ये घालून घेते. आपण oil free छोले करत आहोत, त्यामुळे अशी टोमॅटोची प्युरी करून या ठिकाणीच आपल्याला घालायची आहे. जर आपण नंतर या छोल्यामध्ये जर आपण ही प्युरी ॲड करायला गेलो तर या प्युरीचा असाच वास येतो, त्यामुळे इथं पाण्यामध्ये व्यवस्थित छोलेसोबतच ही प्युरी छान शिजवून घ्यायची आहे. आता बारीक कट करून घेतलेला कांदाही इथेच घालायचा आहे, जेणेकरून तोही या छोलेबरोबर छान शिजला जाईल आणि उग्र वास येणार नाही त्याचा. पोटली घालून घ्यायची यामध्ये आणि हळद मीठही इथंच ॲड करून घ्यायचं आहे, जेणेकरून चहापत्तीच्या पावडरीचा हळदीचं अगदी व्यवस्थित मिश्रण यामध्येच रेडी होईल. हळद घालून घेतलेली आहे, मीठ घालणार आहे चवीपुरतं. मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून अगदी मऊसर मस्त असे छोले शिजवून घ्यायचे. सगळं हे मिश्रण मीठ, हळद, कांदा, टोमॅटो आणि पोटली सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि टोमॅटोची प्युरी होती त्या भांड्यामध्ये परत 1 ग्लास पाणी घालून 3 ग्लास पाणी यामध्ये घातलेलं आहे मी. आता झाकण लावायचं आणि 5 ते 7 शिट्ट्या या छोलेला अगदी छान करून घ्यायच्या. छोले शिजवण्यासाठी वेळ लागतो, त्यामुळे छोले मऊसर शिजवण्यासाठी 5 ते 7 शिट्ट्या करून घेण्याची गरज असते.
कुकर गॅसवरती ठेवून आता मी 5 ते 7 शिट्ट्या याला करून घेते. पहिल्या 3 शिट्ट्या बारीक गॅसवरती करून घ्यायच्या आणि उरलेल्या 3 शिट्ट्या या मोठ्या गॅसवरती करून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता छोले शिजत आहे तोपर्यंत सुके मसाले आपण पाण्यात ॲड करून घेणार आहोत. यामुळे आपले मसाले छोलेबरोबर छान शिजले जातात. आता मी इथे एव्हरेस्टचा 1.5 चमचा इतका छोले मसाला घेतलेला आहे या बाउलमध्ये. धनाजिरा पावडर आहे, एक मोठा चमचा धनाजिरा पावडर ॲड केलेली आहे मी. लाल तिखट आहे, हे तिखट खूप तिखट आहे त्यामुळे मी अर्धा चमचा इतकं घेतलेलं आहे. पाणी ॲड करून सगळं मिश्रण व्यवस्थित चांगला घोल तयार करून घ्यायचा आहे. एकही गुठळी यामध्ये ठेवायची नाहीये. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे ते सुके मसाले, जेणेकरून आपल्या छोलेमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स होतील. आता छोलेही आपले छान शिजलेले आहेत. कुकर उघडून दाखवते, मऊसर झालेले आहेत. याच प्रमाणात आपल्याला छोले शिजवून घ्यायचे आहेत. असे बारीक शिजलेले आहेत. आता ही पोटली काढून घ्यायची आहे. ही पोटली काढून घेताना चांगली दाबून घ्यायची, जेणेकरून यातल्या खड्या मसाल्यांचा स्मेल याच्यामध्ये छान उतरेल. आता सुके मसाले यामध्ये ॲड करून घ्यायचे जे आपण वाटीत भिजवून घेतले होते ते, आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत या छोलेमध्ये. असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. परत कुकरला झाकण लावायचं आणि परत 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे सुके मसाले ते व्यवस्थित मिक्स होतात. आता 2 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत मी कुकरला. आपले छोले रेडी झालेले आहेत. पळीने दाखवते मी तुम्हाला. अगदी व्यवस्थित छान झालेले आहे. टेस्टही खूप भन्नाट आणि मस्त लागते या छोलेची. असं वाटत नाही फक्त बिना तेलाचे आहेत हे आणि उकडलेले आहेत. खाताना असं उकडल्यासारखं लागत नाहीत. अगदी रुचकर आणि टेस्टी लागतात. चला एका बाउलमध्ये काढून दाखवते मी तुम्हाला आपली भाजी कशी छान झालेली आहे ती. असं टोमॅटो कांदा असे इथं छोल्याबरोबर शिजवून घेतल्यामुळे वाटत नाही की ते कच्चे आहेत. किती छान मस्त झालेले आहे ना. अगदी मस्त रेसिपी आपली रेडी आहे. अशी बाउलमध्ये रेसिपी काढून घ्यायची, वरून कोथिंबीर भुरभुरायची आणि मस्त खायचं. टेस्टी अशी रेसिपी आपली रेडी आहे. याच्यापेक्षा दाटसर हवी असेल तर तुम्ही अजून आटवून घेऊ शकता. आज दुपारच्या जेवणामध्ये असा बेत होता. छोले होते, असे आपले छोले. एक ताट घेतलेलं आहे मी इथं. या सुक्या बिना तेलाच्या चपात्या आहेत, 2 चपात्या ठेवल्या, छोले ठेवले आणि एक बाऊल भरून अशी कोशिंबीर, कढीपत्त्याची चटणी. दुपारचा हेल्दी असा बेत रेडी होता. तर मंडळी, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगण्यासाठी विसरू नका. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तुमची रेसिपी तुम्ही जर बनवली तर कशी झाली हेही कमेंट करून मला नक्की सांगा.
भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. स्वस्त खा आणि मस्त राहा. Like, share, subscribe.